चला मित्रांनो, तक्रार कशी नोंदवायची ते तुम्हाला शिकवतो. मोबाईलवर तुम्ही बी करता, म्हणजे पैसे द्यायची गरज नाही कुणाला. चला तर मित्रांनो, पाहू शकता किती पिकाचं नुकसान झालंय. कॅमेरामॅन एकदा दाखवा यांना. एवढं जर नुकसान शेतकऱ्याचं होत असेल तर शेतकऱ्यांना कसं जगायचं? तरी आपल्या बीड जिल्ह्याला 4-5 वर्ष झाले पीक विमा नाही, काही नाही. शेतकरी एकाच अपेक्षेने भरतात, रुपयात विमा आहे म्हणून. सध्या जर फुल पैसे भरून असताना तर शेतकऱ्यांनी भरला नसता. शासनाने तेवढं तरी केलं, पण रुपयात भरून तरी बी यायला पाहिजे विमा. एवढं एवढं नुकसान होतं लोकांचं, गांभीर्य घेत नाही शासन. तर चला मित्रांनो, पहिल्यांदा आपण आपल्या मोबाईलमध्ये Crop Insurance app घ्या. असं ॲप आहे Crop Insurance. हे ॲप घ्यायचं, येत आहे पीक विम्याचं. तर खाली यायचं, नवीन खातेशिवाय काम सुरू ठेवा, त्यावर क्लिक करून सुरू करायचं. त्यानंतर पीक नुकसान हे घ्यायचं. त्यानंतर पीक नुकसानाची पूर्वरचना एका कस्टमरचा टाकू. नवनाथ सर, सांगा नंबर, मोबाईल नंबर सांगा तुमचा. त्याच्यावर एक OTP जाईल, आपलं OTP टाकला. OTP सांगा. आता एक 3-4 दिवस झाले सलग पाऊस सुरू आहे आमच्या गावाकडे. त्यानंतर हंगाम येईल, इकडे पाहू शकता हंगाम येईल. हंगाममध्ये खरीप निवडा. त्यानंतर 2024 हा पर्याय निवडा, या वर्षीचा असल्यामुळं. त्यानंतर ते योजना विचारते, दोन पीक विमा भरले 2024 मध्ये तर प्रधानमंत्री पीक विमा निवडा. त्यानंतर राज्य विचारते, आपलं जे राज्य असेल ते निवडायचं, महाराष्ट्र. पुढे जायचं, नोंदणीचा स्रोत विचारेन. नोंदणीचा स्रोत CSC केंद्र भरला असेल तर CSC, जर स्वतः भरला असेल तर फार्मर ऑनलाईन, AID ID भरला असेल AID, किंवा बँकेने भरला असेल तर बँकेचं. तर आपण CSC भरलाय तिथं. त्यानंतर विचारतं तुमच्याकडे पॉलिसी पावती आहे का, असेल तर होय करायचं, नसेल तर पुढे घ्यायचं. आता इथे मी पावती नंबर टाकेल. आपला मेसेज ID टाकल्यानंतर इथे यशस्वी नावावर क्लिक करायचं. पुढं असा एक पॉलिसीचा ID आणि नंबर टाकायचा, त्यावर क्लिक करायचं. त्याची डिटेल येते, कोणाचं आहे काय हे, असं कस्टमरचं नाव येतंय, कोणचं पीक किती लावलंय. तर आपण सध्या कापसामध्ये आलो, त्याचं नुकसान दाखवायचं. तर कापसा कॉटनवर क्लिक करायचं. वर घटनेचा प्रकार विचारते, सध्या तुम्ही कशाने नुकसान झालंय. जर डुकरा बिकराने रावणाळा केला असेल, डुकराने राडा केला असेल तुमच्या शेतात, सगळे मोडलेले असले झाडं बिडं, तर ॲनिमल अटॅक करायचं. त्यानंतर जास्त पाऊस झाला असेल तर एक्सेस रेनफॉल करायचं. तर आपल्या इकडे जास्त पाऊस झालेला आहे, तर आपण एक्सेस रेनफॉलवर क्लिक करतो. त्यानंतर किती तारखेपासून पाऊस सुरू आहे, आता ही 72 घंट्यात नोंदायचं असतंय. तर आपल्याला आता सध्या पण पाऊस सुरू आहे, आजची पण तारीख टाकू शकतो, पण कालची पण, पण काल जास्त पाऊस झाला होता आमच्या इकडं, तर एक तारीख टाकतोय मी. त्यानंतर खाली विचारतोय पीक कसं आहे, उभं आहे का कापलेलं आहे, तर आपलं उभं आहे, उभं पीक करायचं. आणि नुकसान किती टक्क्यात झालंय, आता आमचं झालंय 50-60 टक्क्यात झालंय नुकसान, तर आम्ही 50-60% टाकतो तिथं. त्यानंतर खाली विचारते फोटो अपलोड करायचा, तर फोटो घ्यायचा, फोटोवर क्लिक करायचा. तर आपण एक फोटो घेऊ मस्त.
फोटो काढायचा. त्यानंतर खाली व्हिडिओचं पण ऑप्शन आहे. व्हिडिओ अपलोड करायचा असेल तर व्हिडिओ अपलोड करा किंवा डायरेक्ट सादर करावर क्लिक करायचं. असा ID ते क्रिएट होतो आणि कस्टमरला सकट मॅसेज पडतो एक मोबाईलवर की तुमचं ह्याचं म्हणजे तुमचं तक्रार नोंदवली म्हणून. आता कस्टमरला मेसेज पडलेला असेल. त्यानंतर असेच सगळ्या पिकाची आपल्याला तक्रार नोंदवून घ्यायची. काही अडचण असेल तर कमेंटमध्ये विचारा किंवा माझा ग्रुपचा खाली link देतोय, त्या ग्रुपवर विचारा. चला, अशीच एखाद्या नवीन माहितीमध्ये भेटू पुढच्या व्हिडिओला. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका.
रे तू तुझाच, तुला तुझीच साथ, शोधून तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काळ धीर, रात संपता पहाट.